खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी खेड तालुक्यातील साबळेवाडी गावापासून सोमवारी आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. साबळेवाडी गावच्या ग्रामस्थांनी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे फटाक्यांचे आतिषबाजीत व वाजत गाजत तर महिला भगिनींनी औक्षण करून स्वागत केले. आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी आमच्या अंबिका माता देवस्थानला क दर्जा प्राप्त करून दिला, त्यामुळे गावचे सर्व ग्रामस्थ त्यांच्या मागे एकजुटीने उभे राहतील असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. साबळेवाडी हे गाव माझं आहे, त्यामुळे या गावच्या सर्वांगीण विकासासाठी या पुढच्या काळात जे काही करता येईल ते सर्वतोपरी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, असे आश्वासन आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
मंत्री महोदय दिलीप अण्णा मोहिते पाटलांचा.
तीर्थक्षेत्र देवस्थानच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वच मान्यवर आपल्या गावातील मोलाचे आहेत, सर्वांच्याच वतीनं अण्णांचा या ठिकाणी सन्मान होतोय असं या ठिकाणी घोषित करतो. अण्णांनी या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि
कारण आपण सर्वांनी अण्णांचं राजकारण असेल, माझं राजकारण असेल या ठिकाणी घडवलं. खरं तर आपल्या साबळेवाडी नगरीमधील आपणा सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे अंबिका देवीला क क दर्जा, तीर्थस्थानाचा दर्जा देण्याचं या ठिकाणी आपण सर्वांनी मनावर घेतलं होतं. त्यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि अण्णांनी तो या ठिकाणी मिळवून दिला. आज अनेक विकास कामं आपल्या वाड्या वस्त्यावरील रस्ते असतील ते अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. जे काही रस्ते या ठिकाणी प्रलंबित असतील त्या आपल्या सर्व ग्रामस्थांच्या या छोट्या मोठ्या अडचणी असतील त्याही आपण या ठिकाणी बसून जर एकत्र येऊन सोडवल्या तर त्याही या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी आपल्याला अण्णांचं नेतृत्व पुन्हा एकदा पाहिजे. खरं तर ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या वेळेस आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्यावेळेस अण्णांनी सांगितलं की आपल्याला मंदिरापर्यंत जाण्यासाठी हा रस्ता या ठिकाणी पूर्ण करायचा आहे, तो कसा करायचा, कसा कसा पूर्ण करून घ्यायचा हे तुम्ही बघा. परंतु अण्णांचं पाठबळ त्या ठिकाणी माझ्या पाठीशी होतं आणि आपणा सर्वांचे आशीर्वाद होते, अंबिका मातेचे आशीर्वाद होते, त्यामुळे आपण तो रस्ताच नाही तर साबळेवाडी नगरीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच असा अनुभव प्रशासनावर वचक असलेला, प्रशासनाची उत्तम जाण असलेला आणि विधानसभेत काम करण्याचा अनुभव असलेला माणूस आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि हे सर्व असणार.
येण्याचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करतोय. आजचा खरं धावता दौरा आहे, आपलं काही सांगावं असं अजिबात नाही.
परंतु मी आलो त्यावेळेला निवडणुकीच्या अगोदरचा काळ होता, समोर कोण उमेदवार येणार हे आपल्याला काहीच कल्पना नव्हती. आता उमेदवार फायनल झाले, मी सोडून आणखीन बारा उमेदवार आहेत, तर तेरा उमेदवार मी या रिंगणामध्ये आहोत. कित्येकाची आपल्याला नावही तिथं मतपत्रिकेवर पाहायला मिळतील. आता एक एकाचं सुरू झालं, हा म्हणतो मी पाठिंबा देतो, तो म्हणतो मी पाठिंबा देतो, मी म्हणतो सगळेच उभे राहा, कारण आता बॅलेट पेपर येणारच आहात तुम्ही, काही ना काही तुम्हाला मत आहे त्यात पडणारच आहे. आता माघार घेऊन तरी काय फायदा आहे. आणि म्हणून आज हा धावता दौरा आपल्या परिसरात ठेवला आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष कैलासराव सांडभोर, आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलताई पानसरे, विलासराव कातोरे, व्यापारी आघाडीचे बारणे विशाल कोतले, बापूसाहेब थेटे, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित धनंजय पटरे गेलं, सोपान अण्णा, गावचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, देवस्थान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि आपण सगळेच मान्यवर मंडळी. इथे काही बोलावं असं मला वाटत नाही, तरी सुद्धा ज्याच्या हातात माईक आहे त्यांनी दोन विषय त्या दिवशी जसे सांगितले तसे परत आज सांगितले. खरं म्हणजे त्यातला एकच विषय जो आहे महत्त्वाचा तो म्हणजे ती चाळी. आपल्याला माहिती आहे, तसं मंजुरी आलेली आहे, आपण तिथं पाईप टाकून पाणी आपण काढून देणार आहे आणि त्याच्याकरता शासनाने पैसे दिले आहेत. यावर्षी निवडणूक झाली की तो विषय शंभर टक्के संपणार आहे, काळजी करू नका. त्यामुळं तुमच्यापेक्षा मला जास्त काळजी असते तुमचा फोन आला की. त्याचबरोबर परवाच्या दिवशी टावरी चिंचोशी या सगळ्या परिसरातील लोक आले होते आणि त्यांनी सांगितलं की आपल्या जमिनी हलक्या आहेत, त्यामुळं कॅनलला पाणी सोडावं लागेल. परवाच्या दिवसापासून पाणी सोडलेलं आहे, तर ते कुठपर्यंत आलं मला माहीत नाही, पण तीनशे क्युसेक्स सोडलं होतं, त्यांना हळूहळू पाचशे क्युसेक्स सांगितलं होतं. साधारणतः एक दोन दिवसामध्ये पाणी हे शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचेल, पाण्याची अडचण राहणार नाही.
अधिकृत उमेदवार माननीय दिलीप अण्णा मोहिते पाटील माझ्यासोबत आहे. अण्णा, खरं तर आज तुम्ही प्रचाराचा जो शुभारंभ आहे तो या ठिकाणी साबळेवाडी गावातून केलेला आहे. कसा मतदारांचा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगा?
माझ्या प्रचाराचा शुभारंभ हा दोन महिन्यापूर्वीच झाला. ही माझी दुसरी फेरी आहे. आजच्या दिवसाची सुरुवात साबळेवाडीवरनं झालेली आहे आणि मी असं एक गाव वा एक वाडी एक वस्ती नाही की जिथं काम केलं नाही. त्यामुळं प्रचंड अशा प्रकारचा रिस्पॉन्स मला आहे. मी शंभर टक्के निवडून येणारच आहे, परंतु मला जास्तीचं लीड कसं मिळेल याच्याकरता मी अधिकचा प्रयत्न करतो आहे.
खरं तर आता आठ ते नऊच दिवस बाकी राहिलेले आहे. या आठ दिवसांचं तुमचं काय नियोजन असणार आहे काय?
मी आता गाव भेट दौरे करतो आहे, त्याच्यानंतर काही सभा आहेत, जेवढं शक्य होईल त्या सगळ्या गावामध्ये परत एकदा जाण्याचा प्रयत्न मी करतो आहे. परंतु सगळ्याच गावामध्ये आता जाणं शक्य नाही, परंतु यापूर्वी मी सगळ्या गावांचा भूमिपूजनाच्या निमित्तानं, गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं दौरा केलेला आहे.
खरं तर अ, प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं जे वरिष्ठ नेते आहेत, अजितदादा असतील, अ, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महायुतीचे जे अ, नेते आहेत, त्यांनी या मतदारसंघात काही येण्याचं आश्वासन दिलंय का किंवा शब्द दिलाय का प्रचाराच्या निमित्ताने काय सांगाल?
अजितदादा येणार आहेत सोळा तारखेला, बाकीचे इतर नेते झिरवळ साहेब येतात, मिटकरी साहेब येतात, असे अनेक लोक येणार आहेत.
खरं तर आता रात्र थोडी सोंगफार अशी अवस्था झालेली आहे. अ, बरेचसे उमेदवार समोर आहे, प्रमुख एक उमेदवार आहेत, कसं आव्हान असेल आपल्यासाठी?
आव्हानच नाही, आव्हानच नाही तर काय विषय येतो कुठं. समोरचे उमेदवार लोकांना कळायला तेवढा वेळ तर असला पाहिजे, त्यांचं चिन्ह लोकांपर्यंत पोचलं तर पाहिजे. आणि पहिल्यांदा ज्यावेळी निवडणूक माणूस लढतो त्याला अनेक अडचणीला सामोरे जातो. मी सुद्धा नव्याण्णव साली निवडणूक लढली लढवली, तर मला ह्या सगळ्या अडचणीला सामोरे जावं लागलं. त्या बऱ्याच गोष्टी माहीत नसल्यामुळं मला पराभवाला सुद्धा सामोरे जावं लागलं. ज्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती होते त्यामुळं अडचणी येत नाही.
खरं तर हे होते दिलीप अण्णा मोहिते पाटील, ज्यांनी साबळेवाडी गावातून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलपस्वामी, लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, साबळेवाडी.